आमदार खासदारांनो लक्ष द्या, उजनीचे वस्त्रहरण.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur जिल्ह्याला उन्हाळ्याची दाहकता जाणवू लागली आहे. उन्हाळा सुरू झाल्यानंतरच उजनी धरणाची क्षमता आणि पाणी टंचाई या विषयांवर चर्चा सुरू होते. 1980 पासून उजनी धरणात पाणी साठवण सुरू करण्यात आली. गेल्या 44 वर्षात Solapur जिल्ह्यात एकही धरण बांधले गेले नाही. त्यामुळे 123 TMC एवढी पाणी साठवण क्षमता असलेल्या उजनी धरणाचे प्रत्येक तालुक्यातून वस्त्रहरण सुरू आहे. विविध तालुक्यांच्या पाणीपुरवठा योजना, Solapur शहराचा पाणीपुरवठा आणि जिल्ह्याची कारखानदारी उजनी धरणावर अवलंबून आहे. उजनी धरणाचे पाणी अक्कलकोट आणि दक्षिण Solapur ला नेण्यासाठी 700 कोटी रुपयांची योजना बऱ्याच दिवसांपासून रखडली आहे. सध्या तिचे काम सुरू आहे. आता उजनीचे पाणी सांगोल्याला नेण्यासाठी तब्बल 883 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. शिवाय उजनीतून मराठवाड्याला देखील पाणी नेले जाणार आहे. असे सगळे सुरू असताना Solapur जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींना 2 किंवा 3 TMCची छोटी धरणे बांधावीत असं का वाटत नाही, हा मोठा प्रश्न आहे. मंगळवेढाजवळील प्रस्तावित 2 TMC धरण केल्यास आणि Solapur शहराजवळील हिप्परगा तलावाचा खूप मोठ्या प्रमाणावर गाळ काढल्यास भविष्यात Solapur ला मुबलक पाणी होईल हे नक्की. आमदार खासदारांनी अशा लाँग टर्मच्या भविष्यकालीन योजनांकडे लक्ष देणे गरजेचे आहे. प्रिसिजन संगीत महोत्सवाचा झाला समारोप. हुतात्मा स्मृती मंदिरात तेजस आणि मिताली विंचुरकर या पतीपत्नीची रंगली बासरी आणि तबल्याची जुगलबंदी. मार्कंडेय जन्मोत्सवानिमित्त आज Solapur आतील मार्कंडेय मंदिरात पालखी सोहळा आणि पाळणा कार्यक्रम. माळशिरस तालुक्यातील निमगाव येथील साहित्यिक डॉक्टर राजेंद्र मगर यांना Maharashtra शासनाचा जाहीर झाला नचिकेळकर साहित्य पुरस्कार. 28 फेब्रुवारीला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पुरस्काराचे वितरण. 18 फेब्रुवारी रोजी रात्री 12 वाजता Solapur आत छत्रपती शिवाजी महाराज चौकात होणार भव्य आणि दिव्य असा शिवजन्मोत्सव पाळणा कार्यक्रम. कार्यक्रमासाठी जिजाऊंचे 16वे वंशज संगीताराजे जाधवर यांच्यासह तानाजी मालुसरे यांच्या वंशातील शीतल मालुसरे आणि रायबा मालुसरे उपस्थित राहणार. Maharashtra तून राज्यसभेवर निवडून देण्याच्या 6 जागा संदर्भात अद्याप भाजपने एकही उमेदवार जाहीर केला नाही. 15 फेब्रुवारीपर्यंत उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम तारीख.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
भारताचा UPI आता श्रीलंका आणि मॉरिशसमध्येही चालणार. आता या दोन देशात करता येणार डिजिटल व्यवहार. मराठवाड्यातील नांदेडसह विदर्भातील 4 जिल्ह्यांना गारपिटीचा बसला तडाखा. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा 15 फेब्रुवारी रोजी छत्रपती संभाजीनगर आणि जळगावमध्ये सभा घेणार. दिल्लीत पुन्हा शेतकरी आंदोलन होऊ नये यासाठी पोलीस तसेच निमलष्करी दलाच्या तुकड्या पंजाब आणि हरियाणा भागात तैनात. यंदाच्या पावसाळ्यात भारतात दमदार पाऊस पडेल असा जागतिक हवामान संस्थाने व्यक्त केला अंदाज. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्येच मराठा आरक्षणासाठीच्या अधिवेशनावर होणार शिक्कामोर्तब. बिहारच्या राजकारणात आजचा दिवस महत्त्वाचा ठरणार. NDAमधून मुख्यमंत्री बनलेले नितीश कुमार आज बहुमत चाचणी पास होणार का याकडे लक्ष. Solapur आत स्वराज्य सप्ताहानिमित्त रंगभवन जवळील शिवछत्रपती उद्यानात शिवकालीन 500 दुर्मिळ शस्त्रांचे प्रदर्शन पाहायला मिळणार. काँग्रेसचे Maharashtra प्रभारी रमेश चेन्नीथला म्हणाले, महाविकास आघाडीचे लोकसभा जागावाटप 4 दिवसात पूर्ण करणार.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
रोजगार मेळाव्याअंतर्गत देशात एकाच वेळी 47 ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने 1 लाख जणांना दिली जाणार नियुक्तीपत्रे. ऐन परीक्षेच्या कालावधीमध्ये शिक्षकांना निवडणूक कामात गुंतवल्यामुळे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर परिणाम होणार, शिक्षक संघटना निवडणूक कामावर बहिष्कार टाकणार. राज्यातील 53 उद्योग घटकांना उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते राज्य निर्यात पुरस्कार देऊन गौरवले. 26 ते 29 फेब्रुवारी दरम्यान दिल्लीतील भारत मंडपम येथे होणार जागतिक वस्त्रोद्योग प्रदर्शन. 50 देशांतील 3000 विदेशी खरेदीदार उपस्थित राहणार. छगन भुजबळ म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतःला शरद पवार यांच्यापेक्षाही मोठे नेते समजतात.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
देहू आणि आळंदी मिळून नवीन महापालिका करण्याचा राज्य शासनाचा विचार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे वक्तव्य. पुण्यात बालेवाडीमध्ये होणार भारतातील पहिले ऑलिम्पिक भवन, अजित पवारांच्या हस्ते झाले भूमिपूजन. मंगळवेढ्यातील श्री रिद्धी सिद्धी महागणपती मंदिरात आज मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा. लोकसभेची आचारसंहिता आणि मार्च एंड जवळ आल्यामुळे झेडपी तसेच कलेक्टर ऑफिसमध्ये निधी खर्ची घालण्यासाठी चढाओढ. 2319 शिक्षकांच्या झाल्या आंतरजिल्हा बदल्या, मात्र बदली झालेल्यांना कार्यमुक्त न करण्याचे ग्रामविकास खात्याचे आदेश, शिक्षकांमध्ये संताप.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.